धरण हे पावसाळ्यात भरलात टेल टू हेड हे नेहमीच पहिलं भरलं जातं माझ्या समजुतीत. ते न भरता आता उन्हाळ्यात आहे ते भरून परत उन्हाळ्यात घ्यायची ही पद्धत पाडायची, म्हणजे पाणी कोणाचं जाणार? हे आपल्या इथेच वाढलं आहे का पाणी? पाणी वाढलेलं नाही. आज माझ्या माहितीने तिसंगी धरण साठ टक्के भरलेलं आहे. पाण्याची गरज आहे का? कोणी मागणी केली असेल त्यांनी का केली मला माहीत नाही. कदाचित ज्या पदावर ते आहेत त्या पदावर त्यांना योग्य वाटलं म्हणून त्यांनी मागणी केली, त्याच्यात काही चुकीचं आहे असं मला वाटतं. खासदार प्रणिती शिंदेंनी तीच मागणी केली. असं काही नाही आहे की कोणी एका विशिष्ट माणसाने केली, जो तो आपल्या मतदारसंघाचं बघतच असतो. त्याचप्रमाणे माजी आमदार जे आहेत तिथले सातपुते साहेब, त्यांनी मागणी केली की तिथं माच काय माचुद्र का काहीतरी आहे तिथं, ते सब डिव्हिजनमध्ये काही गोंधळ झालेले आहेत, ते बारा महिने भरतच नाही, आठ महिने भरते, ते भिजतं ते निरावजीवर भिजतं, त्यामुळे ते वाढवून द्या म्हणजे ते बारा महिने होईल. मग परत आमचंच कमी करा आणि त्यांना द्या. मग माळशिरसमधलं जे आहे तेच त्यांचं त्यांना देऊन टाका ना. शेवटी गावच माळशिरसमधलं आहे, त्याला फलटण तालुक्याचं आणि खंडाळा तालुक्याचं कमी करायचं कारण काय? आता हे असे मुद्दे तयार झालेले आहेत की त्याच्यात नाही म्हणलं तरी फलटण तालुक्याचं पाणी कमी करायचं. आज मला तुम्ही सांगा, बाकीचं सगळं पाण्याचं सोडून द्या, वीस लाख टन ऊस आपल्या तालुक्यात आला आहे, मान्य आहे सगळ्यांना, वीस लाख. तर हे पाणी कमी होत गेलं तर ह्या चार कारखान्यापैकी ऊस कुठनं आणायचा? आज खंडाळा तालुक्यात जी परिस्थिती होती तीच आपल्या तालुक्यात ज्यांनी पाण्यासाठी आपल्या तालुक्याने कष्ट केलेत, मी केलेत करून मला संधी मिळाली, परंतु खरं लोकांनी जर साथ दिली नसती तर त्यांनी काय वेडे म्हणून त्यांनी हे दिलं होतं का? असे सगळे प्रश्न जे तयार होत आहेत. थोडक्यात फलटण तालुक्याच्या बागायतदारीचा, खंडाळा तालुक्याच्या बागायतदारीचा आणि काही प्रमाणात माळशिरसचा हा प्रश्न तयार जो झालेला आहे ना होतोय, तो आपल्याला उद्या पब्लिकमध्ये, पब्लिक डोमेनमध्ये, सार्वजनिक ठिकाणी मांडायचा आमचा प्रयत्न राहणार आहे. जे काही होईल ते होईल. मी हा प्रश्न देवेंद्र साहेबांनाही सांगितला होता की पाणी वाटपाची उच्चस्तरीय बैठक घ्या, ती घेतली गेली नाही. त्यामुळे आम्हाला आता पाणी कलवा समितीतच मांडायला पाहिजे. आणि राजकीय विषय जर आहेच तर ज्यांनी आरोप केले की बारामती तालुक्यात पाणी चोर नेते आहेत, ही सभा तुम्ही ऐकली, सगळ्या महाराष्ट्राने ऐकली, मग त्यांनीच आता त्यांच्याकडचं पाणी थांबवून दाखवावं. आमदार त्यांचा आहे, त्यांनी दाखवावं पाणी थांबवून.
कसं थांबतं ते? आमचा तर प्रयत्न तेव्हापासून चाललेले आहेत. जे संजय बाबा बोलले तेवढीच माझी मागणी आहे. नीरा देवघरचा केलेला त्याग ज्या लोकांचा आहे त्या माळशिरस, फलटण आणि खंडाळ्यात हे नीरा देवघरचं वाचलेलं पाणी द्यावं, इंडस्ट्रीला पाणी द्यावं, जास्तीचं पाणी मिळते त्याच्यावर बैठक घ्यावी. दिल्लीत ज्यांच्या हातात सत्ता आहे तीस लोक आज भाजपमध्ये इथं राज्यात आहेत, त्यांनी दिल्ली लेवलला जर उच्चस्तरीय बैठक लावली तर लवादाला सोडून जर भारत सरकारने काही निर्णय घेतले तर नीरा खोऱ्यात तीन ते चार टी एम सी पाणी वाढणार.